अवकाळी पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात भातपीक जमीनदोस्त होऊन भातपिकाला कोंब आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून भातपिकाच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी व कृषी अधीक्षक यांना द्यावेत, तसेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक यांनी राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. शंभर ते एकशे तीस दिवसांचा कालावधी असलेले हे भात पीक पूर्णतः परिपक्व झाले असून आतापर्यंत दीडशे दिवस सातत्याने पाऊस पडत असल्याने भात पीक कापणीचा कालावधी उलटून गेला आहे व आता पुन्हा अवकाळी पाऊस पडत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसानीची गंभीर दखल घेऊन तातडीने भात पिकाच्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी वैभव नाईक यांनी केली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पंधरा मे पासून आतापर्यंत पाऊस या ठिकाणी पडत आहे. खरं तर भाताची लागवड, भात बियाची लागवड पंधरा मेला शेतकऱ्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या केलेली आहे आणि आता जवळजवळ साडेपाच महिने झालेत पाऊस सतत धोधो पडत आहे. खरं तर ही भाताची जी लागवड केली होती त्याचं बियाणं हे एकशे वीस दिवस जास्तीत जास्त उत्पादन देणार होतं आणि त्यामुळे आता दीडशेपेक्षा जास्त दिवस झालेले आहेत. त्यामुळे आता हे संपूर्ण भात हे खराब झालेलं आहे, कुसलेलं आहे आणि त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळे माननीय कृषी मंत्र्यांना आम्ही पत्राद्वारे विनंती केलेली आहे की तुम्ही ताबडतोब ह्या याचे पंचनामे करा. त्याचबरोबर ई पीक पाणी नोंदसुद्धा अजूनही बंद आहे आणि ही ई पाणी ई पीक पाणी नोंदसुद्धा सुरू झाली पाहिजे. त्याचबरोबर आता पंचनामे घेतले पाहिजे आणि लवकरात लवकर नुकसान भरपाईसुद्धा शासनाने जाहीर केली पाहिजे, अशी आमची कृषी अधिकाऱ्यांना विनंती आहे.
ह्याच्यात घेऊ.
ह्याने काय टाकलं?
काहीच नाही.
हे दिसतं ना.